संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 एप्रिल शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. पहिली प्रवेशासाठी वयोगटाबाबत गोंधळ अखेर दूर झाला आहे. केवळ 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता वयाची अट शिथिल केली आहे. पुढील वर्षी पुन्हा 6 वर्षाची अट पहिली प्रवेशाकरता राहणार आहे. 1 जून पर्यंत 5 वर्षे 5 महिने पूर्ण झालेल्यांना पहिलीत प्रवेश घेता येणार आहे. शिक्षण खात्याने याबाबत आदेश बुधवारी 16 तारखेला जारी केला आहे. दुसरी महत्त्वाची बातमी पहा. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना TAIT उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. TET नंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते. मे अखेर किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ही परीक्षा होईल अशी माहिती परिषदेचे अध्यक्ष महेश पालकर यांनी दिली. तर आगामी TET October 2025 मध्ये होईल असेही त्यांनी सांगितले. त्यानंतर महत्त्वाची बातमी पहा. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामानात झपाट्याने बदल होत असून मुसळधार पावसाचा आणि चक्रीवादळाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे मासेमारी करणाऱ्या बोटींना किनाऱ्यावर आणले गेले असून आंबा, काजू बागायतदारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.